नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका अप्पी आमची कलेक्टर या मालिकेमध्ये सध्या एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळत आहे. अमोलच्या आजारपणामुळे ही कथा आता एक वेगळंच वळण घेताना दिसत आहे. काही दिवसांपूर्वीच या मालिकेतील मुख्य पात्र अर्थात अप्पीचा एक मोठा अपघात झाल्याने दाखवण्यात आले होते. या अपघातानंतर अर्जुन देखील शोकमग्न झालेला. एकीकडे अप्पीचा मृतदेह सापडला नसल्याने ती जिवंत आहे असे अर्जुनला वाटत होते, तर अप्पी आणि अर्जुनचा मुलगा जो आताच मृत्यूच्या दारातून परतला आहे त्याला देखील आपली आई परत येईल अशी आशा आहे. या दरम्यान आता अप्पी पुन्हा एकदा त्यांच्या आयुष्यात परतणार आहे. मात्र यासाठी मालिकेत आलेला ट्विस्ट पाहून प्रेक्षक प्रचंड संतापले आहेत. मात्र या टीव्ही मालिकेच्या या नवीन ट्विस्टवर काही प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. सोशल मीडियावर अनेक वेगवेगळ्या कमेंट दिसून येत आहे, ज्या या बदलावर तिखट प्रतिक्रिया देणाऱ्या दिसत आहे. पुन्हा एकदा परकर पोलकेवाली नायिका केले चालू डबल रोल, आता एका ऑफिसरला बडे तळताना बघायचेच बाकी होते आता. अरे किती वेळा तुम्ही दोघे हरवणार आहात, बंद करा ही मालिका, अशा प्रतिक्रिया या मालिकेच्या प्रोमोवर पाहायला मिळत आहे. लोक मालिकेतील या ट्विस्टवर वैतागले आहेत. लागोपाठ 3 ट्विस्ट दाखवल्याने सगळंच सावळा गोंधळ झाल्याचे प्रेक्षक म्हणत आहे. तर मित्रांनो, आपली अप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या नवीन ट्विस्टवर आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.